ह्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यापूर्वी कुठल्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत आणि काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत ते आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी doctor Gauri Sahasrabuddhe Sable, AtoZ Ayurvedic life या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात आधी वजन कमी करण्याचे उपाय जाणून घेण्यापूर्वी हे फॅट्स म्हणजे काय असतं हे अगदी सोप्या भाषेत समजेल अशा भाषेत आधी आपण समजून घेऊया. फॅट्स म्हणजे काय, तर ही एक स्टोअर्ड एनर्जी आपल्या शरीरामध्ये, म्हणजे ज्या वेळेला आपण आहार घेत नाही किंवा आपल्याला उपासमारीची वेळ येते किंवा आपण उपाशी राहतो, आपला उपास ज्या दिवशी असतो त्या दिवशीची सोय म्हणून आपल्या शरीरामध्ये हे फॅट्स साठवून ठेवले जातात. आपण जसं भ-, भविष्याची सोय म्हणून बँकेमध्ये पैसे साठवतो त्याप्रमाणे आपलं शरीरसुद्धा जर कधी उपासमारीची किंवा उपाशी राहायची भविष्यात आपल्यावर वेळ आली तर काहीतरी आपल्या शरीरामध्ये जगण्यासाठी किंवा आपल्या शरीराची वेगवेगळ्या क्रिया पार पाडण्यासाठी सोय पाहिजे, ह्यासाठी हे फॅट्स साठवून ठेवत असतं शरीर. जसं आपला खर्च किती आहे ह्याच्यावरती आपला बँकेत किती बॅलन्स पडणार आहे हे ठरतं, त्याचप्रमाणे आपण खाल्लेल्या आहारातली एनर्जी किती युटिलाइज करतो, म्हणजे दिवसभरामध्ये त्याचा वापर किती करतो, ह्याच्यावरती आपले फॅट्स किती डिपॉझिट होणार आहेत हे अवलंबून असतं. त्यामुळं ज्यांना शारीरिक कष्टाची कामं खूप जास्त आहेत त्यांनी फॅटी गोष्टी म्हणजेच तूप, तेलाच्या किंवा स्निग्ध आहाराचं जर जास्त सेवन केलं तरी त्यांचा वापर जास्त असल्यामुळे युटिलाइज केलं जातं ते फॅट्स. तेच ज्यांचा बैठा जॉब आहे त्यांनी जर का फॅटी गोष्टींचा आहार जास्त सेवन केला, फॅटी पदार्थांचा आहारात जास्त समावेश असेल तर हे फॅट्स युटिलाइज न झाल्यामुळे साठून राहतात. हे समीकरण समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला गरज किती आहे. कसं आहे, सर्वसाधारणपणे काही निकष, अ, ठरवून दिलेले असतात की माणसाची गरज अमुक एक कॅलरीज आहे, परंतु आपली प्रकृती कुठली आहे, आपल्याला भूक किती वेळा लागते, आपल्याला दिवसभरामध्ये शारीरिक कष्ट किती आहेत, आपण आजारी आहोत का, ह्या सगळ्यावरती आपण किती कॅलरीचं सेवन केलं पाहिजे हे अवलंबून असतं आणि हे दिवसागणिक बदलू शकतं. त्यामुळे ठराविक कॅलरीज आपण घेतल्या पाहिजेत असं आपण ठोकताळा ठरवू शकत नाही, कारण प्रत्येकानुसार हे निकष वेगवेगळे आहेत. एखाद्या व्यक्तीचा जर बैठा व्यवसाय असेल, जर त्याचं काम पूर्णपणे बसून असेल, जर कॉम्प्युटर वर्क असेल किंवा एखादा कन्सल्टेशनचा जॉब असेल तर ह्यांच्यामध्ये फॅट्स युटिलाइज होणारच नाही आहेत तितकेसे, किंवा त्यांना भूक लागण्याचं प्रमाण अर्थातच कमी असणार आहे.
आणि जे रस्त्यावरती खोदकाम करतात किंवा ज्यांना रस्त्यावरती खडे फोडणं, दगड फोडणं किंवा बिल्डिंग बांधणारे गवंडी किंवा अशी जी कामं, कष्टाची कामं करतात किंवा आपल्या घरामध्ये काम करणाऱ्या ज्या ताई असतात, तर असे जे शारीरिक कष्ट करणाऱ्या व्यक्ती आहेत यांना आहाराची आणि फॅट्सची जेवणामध्ये किंवा आहारामध्ये जास्त गरज असते. तर त्यामुळं त्यांनी जर आहार अधिक घेतला तरी त्यांचं युटिलायझेशन तेवढ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं तेवढ्या प्रमाणामध्ये फॅट्स डिपॉझिट होत नाहीत. तर हा बॅलन्स आपल्याला, हा समतोल आपल्याला साधणं अतिशय गरजेचं आहे की गरजेनुसार आहार घेतला पाहिजे. प्रत्येकाला हे माहिती असतं की माझ्या शरीराला किती आहाराची गरज आहे, कारण शरीर आपल्याला संकेत देत असतं. कुठलाही आहार घेतल्यानंतर जर पोट फुगत नसेल किंवा जड वाटत नसेल किंवा पोट वेळच्या वेळेला साफ होत असेल, शुद्ध ढेकर येत असेल, म्हणजे खाल्लेल्या कुठल्याही आहाराची चव नसलेली ढेकर जर येत असेल, लघवी किंवा पोट साफ होताना कुठलाही त्रास होत नसेल, आपल्याला उत्साह वाटत असेल जेवल्यानंतर, तर ही सगळी आपण व्यवस्थित किंवा प्रमाणात आहार घेतलेल्याची किंवा नीट आहार आपला पचत असलेल्याची लक्षणं आहेत. ह्या उलट जर का आपल्याला काही लक्षणं दिसत असतील, म्हणजे जेवल्यावरती हलता येत नाही, झोपून राहावंसं वाटतं, मरगळल्यासारखं वाटतं, पोट जड आहे, पोट फुगलंय, पोट नीट साफ होत नाहीये, ढेकरा येत आहेत, आंबट ढेकरा येत आहेत, घशाशी येत आहेत, ही सगळी लक्षणं म्हणजे अपचन आहे आणि तुम्हाला खाल्लेला आहार हा प्रमाणापेक्षा जास्त शरीरात जातोय ह्याची सगळी लक्षणं आहेत. तर त्यामुळं आपण ह्या शरीराच्या लक्षणांकडे लक्ष दिलं पाहिजे. हे लक्ष जर का आपण रोजच्या रोज व्यवस्थित नित्यनेमानं जर देत असू तर आपलं वजन वाढूच शकणार नाही. ज्या क्षणी आपल्याला असं फिलिंग येतं की आता थांबलं पाहिजे, माझं पोट भरलंय, त्या क्षणी आवडतंय किंवा नावडतंय ह्याचा विचार न करता आपण खाणं थांबवलं पाहिजे. जेवताना कुठं थांबणं हे समजणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे वजन कमी करण्याचा. वजन वाढणं किंवा मेदोरोग ज्याला आपण म्हणतो हा एक आजार आहे, त्यामुळं ह्याला आजाराप्रमाणे ट्रीट केलं पाहिजे. आपण पेशंट आहोत त्यामुळे पेशन्स ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. वजन कमी करताना दमछाक होते हे मान्य आहे. मध्येच आपल्याला असं वाटतं की ह्यातून काही निष्पन्न होईल का असा आपल्याला संशय येतो, कारण तितक्या प्रमाणामध्ये वजन घटत नसतं. जेवढ्या प्रमाणामध्ये आपण प्रयत्न करत असतो तेवढ्या प्रमाणामध्ये सुरुवातीला आपलं वजन कमी होत नाही. याची अनेक कारणं असतात. असोसिएटेड तुम्हाला जर कुठला आजार असेल, कुठली औषधं चालू असतील, तर ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून पटकन कधी कधी वजन कमी होत नाही सुरुवातीला प्रयत्न करून. पण गिव्हअप कुठल्याही क्षणी चालणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे पथ्य सांभाळून मला कंटाळा आला किंवा मला औषधांचा कंटाळा आला किंवा मला जे वजन कमी करण्याचे उपाय आहेत ते करून मला तर कंटाळा आला, असं कुठल्याही क्षणी चालणार नाही जर आपल्याला खरोखरच वजन कमी करायचं असेल तर.
कन्सिस्टंट प्रयत्न करावे लागतात. नियमितता हे सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे वजन कमी करण्यासाठी. तर आज केला, आठ दिवस केला आणि त्यानंतर व्यायाम करणं किंवा औषधं, पथ्य या गोष्टी आपण सोडून दिल्या तर आठ दिवस केलेले प्रयत्न हे पाण्यात जातात. तर त्यामुळं आधी मनोनिग्रह म्हणजे मनाशी पक्कं ठरवणं अतिशय गरजेचं आहे आणि मगच उपाय कुठलेही सुरू करण्यात अर्थ आहे. आता वजन कमी व्हायला वेळ का लागतो? तर अगदी मी काही सोपी उदाहरणं सांगते. कापूस पटकन जळतो, जेव्हा आपण जाळतो तेव्हा भुरकन जळून जातो. त्यानंतर पाणी, पाण्यासारखं द्रव्य, पातळ पदार्थ पटकन वाफून जाते त्याची. त्यानंतर आगीवरती कुठलंही पीठ जर आपण असं भुरभुरलं तर ते भुकटी उडून जाते. जेव्हा आपण तूप किंवा तेल त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा ते बर्न व्हायला वेळ लागतो. आपला दिवा आपण एवढंसं तेल एक साधारण दहा वीस एम एल आपण तेल दिव्यामध्ये टाकतो, पण तीन चार तास ते तेल जळण्यासाठी लागतो. तेवढ्याच प्रमाणातल्या आगीमध्ये जेव्हा आपण तेल किंवा तूप ओततो तेव्हा ते जळण्यासाठी लागणारी वेळ ही जास्त असते. त्यामुळं आपल्या शरीरातल्या फॅट्सचं स्वरूप हे तेल, तूप, वसा, मज्जा याच्याप्रमाणे असतं. त्यामुळं हे स्निग्ध पदार्थ जळण्यासाठी आपल्या शरीरातल्या आगीला वेळ लागतो. जसं आपल्या शरीरातले कार्बोहायड्रेट्स किंवा प्रथिनं जळण्यासाठी वेळ लागतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ हे फॅट्स बर्न होण्यासाठी लागतो. तर त्यामुळं पेशन्स अतिशय महत्त्वाचा आहे. अथक परिश्रम करावे लागतात, कारण स्थौल्य हा कष्टसाध्य किंवा जर आपण दुर्लक्ष केलं तर याप्य म्हणजेच फक्त ट्रीटमेंटनंच कंट्रोलमध्ये राहणारा अशा प्रकारचा व्याधी आहे. कष्टानं बरा होणारा आजार आहे मेदोरोग हा. तर त्यामुळं याच्यासाठी डॉक्टर बरोबरच पेशंटचे प्रयत्न सुद्धा महत्त्वाचे असतात. आता वजन कमी करण्यासाठीची त्रिसूत्री काय आहे, आहार कसा घेतला पाहिजे ते, त्यानंतर ट्रीटमेंट म्हणजेच दोन प्रकारचे ट्रीटमेंट असते. एक तर औषधं ह्या स्वरूपातली ट्रीटमेंट आणि पंचकर्म चिकित्सा म्हणजे आपल्या शरीरामध्ये वाढलेले दोष हे वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण आणि बस्ती ह्या प्रकारांनी शरीरातून बाहेर काढून टाकणं ह्यातले उपाय. आणि तिसरा म्हणजे व्यायाम. तर योग्य प्रमाणामध्ये व्यायाम, आसनं आणि प्राणायाम ह्या तीन गोष्टींचं नियमित पालन करणं हे वजन कमी करण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. यातले एक जरी तीन सूत्रांतलं एक सूत्र जरी हललं तरी सुद्धा तुमच्या वजन करण्याचे प्रयत्न कमी पडू शकतात किंवा तितकंसं यश मिळत नाही वजन कमी करण्यासाठी. तर त्यामुळे या तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्रितपणे आपण करतो त्यावेळेला वजन लवकर कमी होतं.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की माझं लवकरात लवकर वजन कमी झालं पाहिजे, कमीत कमी दिवसामध्ये मला भराभर वजन कमी करायचंय. व्यायाम, औषध किंवा डाएट यांचा अतिरेक करणं हे अतिशय धोकादायक आहे. कारण आपण जेव्हा एखाद्या भागातील फॅट्सचं प्रमाण अचानक कमी करतो, म्हणजे काही जण आठवड्यामध्ये तीन चार किलो वजन कमी करणं किंवा पाच सहा किलो वजन कमी करण्यासाठी काही स्मूदी किंवा उपासाचे काही प्रकार किंवा अशा काही विचित्र प्रकारच्या गोष्टी ट्राय करतात, म्हणजे ह्याच्यासाठी कुठलाही वैद्यकीय आधार नसतो किंवा कोणाचाही सल्ला घेतलेला नसतो. फक्त कुठंतरी वाचून किंवा कुठंतरी ऐकून असे काहीतरी अघोरी उपाय करण्याचे प्रयत्न काही जण वजन कमी करण्याच्या मोहापायी करतात, ते फिगर मेंटेन करण्याच्या मोहापायी करतात. परंतु अशा प्रकारे भयंकर उपाय करणं हे अतिशय धोकादायक असतं. कारण अचानक एखाद्या भागातलं फॅट कमी होणं म्हणजे आपल्या शरीरातल्या वातासाठी अचानक भस्कन जागा निर्माण करून देण्यासारखं असतं. तर ती जी पोकळी अचानक निर्माण होते शरीरामध्ये, त्याची व्याप्ती वाताने होते. तर त्या ठिकाणी साठलेला जो वात आहे तो ऐंशी प्रकारचे अघोरी भयंकर आजार निर्माण करू शकतो, जे असाध्य स्वरूपाचे किंवा कष्टसाध्य म्हणजे अतिशय कष्टानं बरे होणारे, अतिशय त्रास देणारे किंवा बरे न होणारे अशा प्रकारचे आजार वाताचे होण्याची शक्यता असते. त्यामुळं वजन कमी करण्याचे उपाय करा, पण अघोरी उपाय करू नका. त्याच्यासाठी एक काहीतरी शिस्त असली पाहिजे, काहीतरी एक प्रमाण असलं पाहिजे, किती करायचं ह्याचं सुद्धा एक प्रमाण असतं, तर त्या प्रमाणामध्ये व्यायाम केला पाहिजे. उपास, लंघन हे केलं पाहिजे वजन कमी करण्यासाठी, पण लंघन हे आपल्या शरीराला किती सोसेल किंवा किती तुमच्या शरीराला मानवेल ह्याच्यासाठी वैद्यकीय सल्ला अतिशय आवश्यक असतो. त्यामुळं काहीतरी मनानं आठ आठ दिवस उपाशीच राहणं किंवा काहीच न खाणं किंवा कुठली तरी फक्त स्मूदीज घेणं असले कुठले तरी उपाय कुठेतरी वाचून ऐकून अजिबात करायला जाऊ नका. हा आजार आहे आणि ह्याच्या ट्रीटमेंटसाठी वैद्यकीय सल्ला आवश्यक आहे, हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. आता ज्या वेळेला आपण वजन कमी करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला आपल्या शरीरातला कफदोष आणि मेद या दोन्ही गोष्टी कमी होत असतात. तर अशा वेळेला पित्त आणि वात हा आपल्या शरीरातला वाढत असतो. कुठल्याही मेद किंवा फॅट्स कमी करणारी जी कुठली औषधं आहेत कुठल्याही पॅथीतली, तर ती औषधं ही आपल्या शरीरातलं वात आणि पित्त या दोन्ही गोष्टी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरणारी असतात. तर त्यामुळं ह्यांचा अतियोग किंवा अतिवापर करणं हे चुकीचं आहे. प्रमाणामध्ये त्या गोष्टी वैद्यकीय सल्ल्याने घेणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर वात आणि पित्त जे आपल्या शरीरामध्ये वाढत असतं, सायमल्टेनियसली त्याला कंट्रोल करणारेही उपाय आपल्याला करावे लागतात, जेणेकरून त्यातून कुठले नवीन व्याधी उत्पन्न होऊ नयेत.
ज्या वेळेला अचानक ही वात आणि पित्ताची उत्पत्ती होते ती उत्पत्ती कधी कधी ऱ्हासाकडे नेणारी किंवा वार्धक्याची लक्षणं उत्पन्न करणारी असते. म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की जे अचानक वजन कमी करतात महिन्याभरामध्ये पंधरा वीस किलो वगैरे, तर त्यांची शरीराची स्किन अशी लूज पडल्यासारखी होते, टोनिसिटी पूर्ण जाते, पोट लोंबायला लागतं, चेहऱ्यावरचं तेज निघून जातं, पूर्ण चेहऱ्यावरती निस्तेजपणा येतो, ओठ पांढरट पडतात, डोळे फिकट दिसायला लागतात, धूसर दिसायला लागतात, त्या व्यक्तीचा आवाज क्षीण होतो, त्यानंतर हाडांची ताकद अतिशय कमी होते, म्हणजे सहनशक्ती कमी होते, एखाद्याची काम करण्याची जी ताकद आहे, म्हणजे आपल्याला काय नुसतं बसून नाही राहायचंय, वजन कमी करून आपल्याला डेली रुटीन सुद्धा आपलं चालू ठेवायचंय, आपल्याला कामही करायचे सायमल्टेनियसली. तर अशा वेळेला असे कुठलेही अघोरी उपाय करणं हे ऱ्हासाकडे नेणारं असतं. त्यामुळं स्टेप बाय स्टेप वजन कमी करणं हे अतिशय आवश्यक आहे.
ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वजन कमी करण्यासाठी जर आपण कुठले अघोरी उपचार केले तर काय प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करायला लागू शकतात. तर त्यामुळं व्यायाम करणे किंवा योगासनं करणे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित योग्य पद्धतीनं करणं आवश्यक आहे. ह्यासाठी वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. आहार कुठला घेतला असता वजन वाढणार नाही, त्यानंतर औषधोपचार किंवा पंचकर्माच्या कुठल्या ट्रीटमेंट्स वजन कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळं वजन कमी करायच्या आधी आपण काय काळजी घेतली पाहिजे त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी वजन सिस्टमॅटिकली आपण कसं कमी करू शकतो याचे उपचार सांगणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.